नमस्कार मित्रांनो, आज वटपौर्णिमा. चुकूनही महिलांनी या रंगाची साडी घालू नये, पूजेचे फळ मिळणार नाही. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रत आला आला की विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि समृद्धी देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ देत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावी अशी वडाच्या झाडाची मागची पूजा करण्याची धारणा असते. तर वटसावित्री व्रत 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल. तर ही पौर्णिमा समाप्ती 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचा व्रत 21 जूनला शुक्रवारीच करायचा आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही, किंवा एखादा सूतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे 5 शुभ रंग आहे की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हिंदू धर्मानुसार उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाची प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे.
देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल रंग, सेंदुरी रंग प्रिय आहे. याच कारणामुळे भक्त हनुमानाला सेंदूर अर्पित करतात. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. तसेच हा रंग चिरंतन, सनातनी आणि पुनर्जन्म जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मंगलकार्य शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग मॅचिंगच करत असतो, पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीत. तसेच दुसरा रंग आहे हिरवा. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा हा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देत. हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तंत्रीत राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक देखील मानला जातो. जशी हिरवी साडी, बांगड्याचा हिरवा चुडा, त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडीही असते आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलाच्या कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा जास्त साड्या आहेत. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवितो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेल्या आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधी जाणवत नाही असेही काही लोक सांगतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतात. त्यानंतर आहे चौथा रंग, तो म्हणजे केशरी रंग. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहेत. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो.
म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटचा नाश देखील करत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाची प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकते देखील वाढवतो. विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूप चांगले परिणाम देखील बघायला मिळतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील मी पिवळा रंग हा परिधान करू शकता. आता हे झालेत 5 शुभ रंग. तुम्ही या 5 शुभ रंगापैकी कोणत्याही रंगाची साडी घालू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहे मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकता. फक्त काही असे रंग आहे त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग. काळा रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही. किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण घालायची नाही. तसेच एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. काळा रंगाचा बांगड्या देखील घालायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही, पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असतात तेव्हा देखील आपण काळा रंगाचे कपडे हे घालायचे नाही. जेव्हा एखादा शुभ कार्य असते तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण की काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळा रंगकडे नकारात्मकता घेतली जाते. तसे दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही, तो म्हणजे सफेद. सफेद रंग हा विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे सुवासिनीचा दिवस असतो, तरी या दिवशी आपण सफेद रंगाच्या साडी घालायच्या नाही. तसेच सफेद रंगाच्या बांगड्या देखील किंवा सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा. जो गडद निळा रंग आहे तो देखील आपण घालायचा नाही. निळा रंग घालू शकता, पण जो डार्क निळा रंग आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचे नाही किंवा त्या रंगाचा बांगड्या, त्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझी आजची माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.